माध्यमात बेरोजगार आणि उच्च शिक्षित तरुणांना जे आहे ते नोकरी सरकार देणार होतं त्यांना अकरा महिन्याचं जे आहे ते प्रशिक्षण देखील देण्यात आलेलं होतं परंतु प्रशिक्षण देऊन जे आहे ते संपूर्ण या तरुणांना वाड्यावर सोडण्याचा आरोप या मोर्चेकरांनी केलेला आहे त्यामुळं चॉकलेट आंदोलन असं अनोखं आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे हातात चॉकलेट घेऊन जे आहे ते तरुण या ठिकाणी आंदोलन करते कोणी जर पाहिलं तर गळ्यामध्ये चॉकलेटच्या माळा घालून देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत अकरा महिने जे आहे ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ माध्यमातून या संपूर्ण युवकांना जे आहे ते प्रशिक्षण देण्यात आलेलं होतं परंतु त्यानंतर ठोस कुठल्याही उपाय झाल्या नाही नोकरी त्यांना मिळालेली काम मिळालं नाही असं त्यांचा आरोप आहे त्यासाठी त्यांनी आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे नागपूरच्या यशवंत स्टेडियम वरून काही वेळातच या मोर्चाला सुरुवात होणार आहे राज्याच्या कानाकोपऱ्यातील हजारो तरुण जे आहेत ते संपूर्ण या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत सरकार विरोधात घोषणाबाजी दिली जात आहे सरकारने अकरा मागे आमचे वाया घातले असतात त्याची धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी नागपूरच्या अधिवेशनावर हा चॉकलेट मोर्चा निघालेला आहे आणि आपण पाहू शकतोय मोठ्या प्रमाणात गर्दी देखील या ठिकाणी झालेली आहे